काय टाकायचंय, काय बघायचं आहे थोडं सांगा. आणि चला, नाईट रायडर्स दोन सलामीचे तडाखेबाज फलंदाज मैदानामध्ये पाठवायचे. या सामन्याचा मॅन ऑफ the match कोण आहे?
सरांच्या हस्ते अनाऊन्स करतो.
हा. आणि आत्ताच्या झालेल्या सामन्यामध्ये प्लेअर ऑफ the match आहे ती सई बांगे. सई बांगेने आपला सामनावीराचा पुरस्कार घेऊन जायचा आहे. मी आपल्या एस पाटील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगचे प्रिन्सिपल, आमचे मार्गदर्शक सन्माननीय डॉक्टर श्रीनिवास शिरकंडे सरांना विनंती करतो की सई बांगेला तिचा सामनावीराचा पुरस्कार द्यायचा आहे. फोटो काढा रे, फोटो, फोटो. फोटो घ्या की मुलींना मोबाईल मध्ये कोणीतरी. जोरदार. हा, night riders versus Jijau warriors चाललेला हा सामना. सलामीचे फलंदाज ऋतुजा गावंड व पूजा मोहिते, गोलंदाजी करते ते समीक्षा. वैभव आणि संकेत, आपण थोडस मार्गदर्शन करायचंय. नो चेंडू आहे का त्याचा? हा, नो बॉल आहे. पाहूया. वा, सुंदर असा फटका, तेवढंच सुंदर क्षेत्ररक्षण. आमच्या अपेक्षेपेक्षा खूपच चांगल्या चालल्यात मुलींच्या मॅचेस. काय सुंदर अप्रतिम झेल घेतलेला आहे आणि आउट झालेला आहे ते पूजा झेलबाद. आणि नाईट रायडर्स संघाची पहिली विकेट पडलेली आहे 3 धावेवरती.
एंट्री करते तुषार देवकर सर, बाजीगरचे कॅप्टन आलेले आहेत.
आणि या ठिकाणी बाजीगर संघाचे प्लेयर्स मैदानामध्ये येताना आपल्या कॉलेजचे डेन सन्माननीय विनय नलवडे सर, त्याचप्रमाणे बाजीगर किंग्सचे कॅप्टन तुषार देवकर सर, या ठिकाणी आमच्या अकाउंटचे चीफ प्रवीण सर, सर्वच या ठिकाणी आमच्या प्लेयर्सचे आगमन. पुन्हा एकदा जेलबाद, सलग 2 चेंडू 2 विकेट घेतलेले आहेत.
4 बॉल झाले.
खूपच सुंदर असे अप्रतिम गोलंदाजी करते ते जिजाऊ वॉरियर्स संघाचे गोलंदाज. ओव्हर संपले का? हा, नाही झाले.
नाही, 5 बॉल.
पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ते 2 बाद 3. पाहूया पुढील चेंडू. खूप सुंदररित्या फटकवलेला आहे. खूप अतिशय सुंदर असं क्षेत्ररक्षण करते.
अल्युमिनी स्टुडंटचं सुद्धा म्हणणं आहे की मुली आपल्यापेक्षा सुंदर बॉलिंग करतायत. कॅच या ठिकाणी, वा काय कॅच आहे, अप्रतिम अप्रतिम झेल घेतलेला आहे,
कॅच चांगले घ्या.
अप्रतिम असा झेल घेतलेला आहे.
मेकॅनिकल डिपार्टमेंटला कोणतरी काय आपलं कुठलं इलेक्ट्रिकल डिपार्टमेंटला कोणतरी आहे सर. इलेक्ट्रिकलचे कॅच आहे.
चला पुढचे फलंदाज मैदानामध्ये यायचे. मला वाटतं या संघाचे सर्वच फलंदाज या ठिकाणी हिटर दिसत आहेत, षटकार मारण्याच्या नादात झेलबाद होत आहेत.
नाही, त्यांनी परत सगळं झिरो.
युट्यूबवाले आपला स्कोर अपडेट करायचा आहे. ठिकाणी स्कोरर म्हणून काम पाहत आहेत प्रीतम बुकन, आविष्कार खोमने, अनिकेत खाडे. उत्कृष्ट असे स्कोरर गेले 2-3 दिवसापासून मेहनत करतायत. या ठिकाणी वाईड चेंडू,
युट्यूबचे स्पॉन्सर युट्यूब बघत बघत चाललेले आहेत.
युट्यूबचे स्पॉन्सर या ठिकाणी संदेश भैया मॅच बघत चाललेले आहेत या ठिकाणी लाईव्हच. आपण युट्यूबवर वा काय कॅच, एवढे कॅच तर आमच्या मुलांच्या मॅच मध्ये सुद्धा घेतलेले नाहीत कुणी.
पहिले तर असली बॉलिंगच नाही केली.
एकतर बॉलिंग प्रिन्सिपल सरांचा मेसेज आला, एकतर मुलींसारखी बॉलिंगच मुलांनी केली नाही, कॅच तर लांबचा विषय आहे. सुंदर असं कॅच घेत आहेत. आता हे पुढल्या वर्षी विचार थोडा बदलावा लागेल, मुलींचे सामने जास्त घ्यावे लागतील आणि मुलांचे कमी खेळवावे लागतील. वा सुंदर अशी गोलंदाजी करते ते जिजावर. वा पुन्हा एकदा कॅचची संधी. आता थोडी मिसफील झाले, चौका तरी चौका लावण्यात धावबाद, डायरेक्ट हिट लागला असता तर या ठिकाणी धावबाद झाले असते फलंदाज. आणि या ठिकाणी युट्यूबचे स्पॉन्सर राजनंदी कॅटर्सचे मालक संदेश भाया गलांडे यांचं आगमन झालेलं आहे. आपले सरचे स्वागत. पुढील चेंडू, उत्कृष्ट अशी गोलंदाजी चालू आहे, बरोबर आहे. वा आता मात्र हा नाही, खूपच सुंदर क्षेत्ररक्षण चालू आहे जिजाऊ वॉरियर संघाचं. सुंदर असं टीम वर्क या ठिकाणी जिजाऊ वॉरियर्सचा. वा चेंडू मारल्यानंतर धावा वरती धावबाद करण्याची संधी या नाही, हुकलेले आहे. बघा पळू शकता आपण अजूनही.
चेंडू अडवल्यानंतर क्षेत्ररक्षणाने आपापल्या जागेवरती जाऊन उभा राहायचं आहे. षटक संपलंय का संकेत? हा, 2 षटकांच्या समाप्तीनंतर
स्कोर सांगतो.
नाही, थांबा, स्कोर अपडेट नाही.
हे सांगा आपलं बाकीचं
धावसंख्या झालेली आहे ती
कंटिन्यू ते राहू दे.
4. ठीक आहे, पुढील षटक चालू.
2 ओव्हर 8. आता सांगा
2 षटकांच्या समाप्तीनंतर वा सुंदर झेलबाद, दुसरा कॅच या सामन्यामधला त्याचा हा दुसरा कॅच आहे.
दुसरा.
नाईट रायडर्स संघाचे मला वाटतंय सर्वच फलंदाज झेलबाद होत आहेत की काय. चौकार मला वाटतंय अजूनही आपल्या संघाला गेलेला नाही.
हा, मुलींची झालं की बॅट जमा होती, ते नाही वापरणार मुले पण.
2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाले ते 8.
जाधव सर बसा की.
पाहूया पुढील चेंडू.
हाय बस,
आता मात्र एक चोरटे धाव घेण्यामध्ये यशस्वी ठरतायत ते नाईट रायडर्स संघाचे खेळाडू.
हाय बस बसा हो.
स्कोर 9, विकेट 5.
बस, मला फोन येतात लगेच मागं पुढं व्हावं लागतं.
2 नो बॉल, हा लाईनचा नो बॉल आहे. रेषेच्या पुढे चेंडू टाकायचा आहे.
10-5.
2 ओव्हर 2 चेंडू वरती धावसंख्या झालेली 10 विकेट गेलेले आहेत ते 5. पुन्हा एकदा नो चेंडू लाईन वरती पडलेला आहे. लाईन टच हाही नो आहे. हा पाहूया धावबाद होत आहेत का नाही. सुंदर असं क्षेत्ररक्षण, खूपच सुंदर आणि खूपच जल्लोषात उत्साहवर्धक वातावरणात चालू सामना. धावबाद या ठिकाणी पुन्हा एक फलंदाज नाईट रायडर्स संघाचा फलंदाज धावबाद झालेला आहे.
धावसंख्या 12.
धावसंख्या झालेली आहे ती 12, 6 बाद 10 12. अजून 2 फलंदाज आउट झाले की आपली टीम ही ऑल आउट होईल हे लक्षात घ्यायचे नाईट रायडर्सने. दिशाहीन टाकलेला चेंडू वाईड, हाणला तरी चालतोय, थोडा चौकार मिळत असेल आपल्याला तरी. हा आता मात्र थोडा चौकारच आहे मला वाटतंय. हा उत्कृष्ट असा मारलेला फटका. प्लेअर बाउंड्री लाईन वरून खूप आत होते, प्लेअरच्या डोक्यावरून गेलेला हा चेंडू 4 धावांसाठी.
3 ओव्हर 17.
3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली ती 6 बाद 17.
6 बाद 17. पाहूया शेवटच्या षटकात किती धावा जमवत आहेत. मिसफील्ड झालेला आहे किपर कडून, परंतु पाठीमागील क्षेत्ररक्षक तेवढंच चपळाईने क्षेत्ररक्षण करून त्या ठिकाणी बाउंड्री लाईनला चेंडू जाण्यापासून अडवलेला आहे. पुढील चेंडू धावबाद होत आहेत का पाहूया, पाहूया, होत आहेत. विकेट आहे, धावबाद डायरेक्ट हिट केलेला आहे.
तुम्ही अगोदर सांगू नका कॉमेंटेटर, आपल्याला दिसते त्यांनी दिले त्यांना. मग दोन तीन निर्णय तुम्ही अगोदर दिले नाही का? त्यांची नो बॉल झाली, आपल्याला दिसते, अंपायरने दिलं.
शेवटचं विकेट महत्व राहिलेलं आहे.
लवकर लवकर संपली पाहिजे अंधाराच्या आधी. 17 झाला संपलं.
स्कोर जास्त नाही आलेला.
लाईटवाला कुठे आहे?
चला चालू करायचं असतं पोरं.
आता जेवढे मैदानामध्ये प्रेक्षक उपस्थित आहेत, मला आशा आहे की फायनल पर्यंत तेवढेच प्रेक्षक, खास करून मुलेही तेवढीच उपस्थित राहतील, कारण फायनलचा सामना हा मला वाटतं स्टाफ इंडियन्स आणि समोर कोण असेल ते सांगता येत नाही, पण स्टाफ इंडियन्स हा फिक्स आहे.
सोन्याची टीम
सर आपण जाणार आहे फायनलला.
अपोजिट अपोजिट ॲल्युमिना येते बघा, सोन्याची टीम.
बाजीगर संघाचं म्हणणं आहे की आम्ही फायनलला येणार आहे. No ball plus down केलेले एक धाव. काल अतिशय उत्कृष्ट असं दोन सामन्यांमध्ये विजय मिळवलेत बाजीगर संघाने आणि त्या विजयामुळे बाजीगर संघाचा कॉन्फिडन्स आपल्यातूनच हिमालय एवढा उंच झालेला आहे. आज बाजीगर संघ हा खूप जल्लोषात खेळणार आहे. अप्रतिम असे
आला आला जाकीर
फलंदाजी करता येते बाजीगर संघाचे फलंदाज, तेवढेच सुरेख असे फलंदाजी चालले. आता नाईट रायडर्स संघाचे अतिशय उत्कृष्ट असा हा चेंडू.
मस्त बॉल, लास्ट बॉल का संपले संपले.
सर
4 षटकांच्या संपल्यानंतर
20.
आज
नाईट रायडर्स संघाचे धावसंख्या झालेली आहे ती 20,
40 लिटर आणले बस तुला.
7 बाद 20.
आणले आता बस.
ऑल आउट होता होता वाचलेले आहे ते नाईट रायडर्स.
लवकर या म्हणा, अंधार पडायच्या तुमची इनिंग संपली.
चला, अंधार पडायच्या आतमध्ये आपली इनिंग संपवायची आहे, जास्त नाही, फक्त 21 धावा करायच्या आहेत. नाईट रायडर्स संघाने आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय लगेचच.
सर बाजीगर संघाचे कॅप्टन प्लेअरला फोन करतो, प्लेअरच नाही.
जिजाऊ वॉरियर्स आपले 2 सलामीचे फलंदाज मैदानात पाठवायचे.
ज्याला त्याला विचारते आज मी नाही येणार. एक्सपायर झालंय, हे ते झालंय, काय झालंय.
असू द्या सर, तुम्ही एक तर बाद झाले.
चला क्षेत्ररक्षण लावलंय का? नाईट रायडर्स जिजाऊ वॉरियर्स 2 सलामीचे फलंदाज, 24 चेंडू 21 धावांची गरज.
हा, किती वाजले? हा, काल
लवकर
लवकर मैदानात जायचंय, अंधार पडतोय, नंतर आपणाला दिसणार नाही. आम्ही फक्त फायनललाच लाईट चालू करणार आहे.
पहिली मॅच तुम्ही ज्यांच्याबरोबर जिंकला त्यांच्याबरोबर मॅच आहे.
हे दोन सामने आपल्याला विदाऊट लाईटचे घ्यायचे आहेत.
अंपायरने सुरुवात करावी लवकर सांगा.
काल पहिली मॅच तुम्ही ज्यांच्यावर जिंकला होता.
अंपायर सामन्याला त्वरित सुरुवात करायची.
हा, या.
उत्कृष्ट म्हणून पंच कामगिरी पाहताय ते वैभव कवडे, संकेत जगडे, स्कोरर आहेत प्रीतम बुकम, आविष्कार खोमने, अनिकेत खाडे.
पहिली मॅच फायनल होती.
पाहूया, सुरुवात झालेली आहे. प्लेयरचे नाव सांगायचे. बॉलिंग कोण करतंय?
येते येते येते.
बॉल गोलंदाजी करते ऋतुजा गवंडे आणि स्ट्राईक वरती आहे प्राची सरडे.
ह्याच्या बाय इथं दिसते.
नॉन स्ट्राईक वरती आहे ते समीक्षा. अतिशय उत्कृष्ट अशी गोलंदाजी करते आपल्या संघासाठी ऋतुजा गवंड. मारलेला फटका पाहूया, अडवतात का नाही?
हॅलो, काय नाही काय नाही.
सुंदर सुंदर असा प्रयत्न, परंतु 4 धावा वाचवू शकलेला नाही आपल्या संघाला. अफलातून असा केलेला हा प्रयत्न. एक एक धाव आपल्या संघासाठी महत्वाचे. आपले धावसंख्या कमी झालेली आहे क्षेत्ररक्षणामध्ये. हा आता मात्र उत्कृष्ट असं क्षेत्र नाही. अतिशय दक्ष असे पंच आहेत आमचे. सहजासहजी त्यांच्या नजरेतून नो बॉल सुटणार नाही. पाहूया, उचलून मारलेला फटका सीमारेषेच्या बाहेर, आउट.
मागणं पोरी चेष्टा करतात, नो बॉल नो.
थोडासा मोह आवरायचा आहे आपला, चौकारासाठी या ठिकाणी खेळायचं आहे. आणि मी इथून पुढचं निवेदन आमचे सहकारी मित्र ENTC डिपार्टमेंटचे HOD Bansode सरांना विनंती करतो की आपण थोडं सामन्याचं समालोचन करावे.
करा थोडं थोडं. हा, तेवढं. हा, नॉर्मल. हा, रन.
SB Patil premier league पर्व 6वे रोमांचक अशी मॅच चालू आहे. यामध्ये स्कोर झालेला आहे, उचलून मारलेला फटका चौकार. स्कोर झालेला आहे जिजाऊचा 10, 1 विकेट.
अंपायरने मॅच लवकर आवर्ती घ्यायची आहे. फायनल मॅच घेऊन आपल्याला 6 मॅचेस कव्हर करायचे आहेत. उत्कृष्ट असा फटका, चौकार. जिजाऊ गर्ल्स संघाने मारलेला हा चौकार. 14 धावा, 1 विकेट. व्हाईट बॉल, अंपायरचा इशारा. स्कोर झालेला आहे 15. जिंकण्यासाठी 21 धावांची गरज.
No ball
No ball
+4.
+4.
एक धाव करायची.
जिंकण्यासाठी मॅच टाय झालेली आहे.
टाय झालाय.
जिंकण्यासाठी 1 धावाची आवश्यकता जिजाऊ संघासाठी. मॅच टाय झालेली आहे.
लेवल झाला, स्कोर लेवल.
स्कोर लेवल 20 आणि एक धाव. पाहूयात एक धाव काढण्यामध्ये यशस्वी होतात का? नाही. दुसऱ्याच ओव्हरमध्ये मॅच जिंकत आणलेली आहे ते म्हणजे जिजाऊ संघाने
हा, आता गेला.
आणि एक धाव पूर्ण. अशा तऱ्हेने जिजाऊ संघाचा विजय झालेला आहे. यानंतर फायनल अशी मॅच प्रकाश ज्योतामध्ये होईल, जिजाऊ वर्सेस सर्किट पॉवर.
10 मिनिटात मॅच फायनल चालू.
या ठिकाणी जिजाऊ वॉरियर्सला आधीच आपण सांगितलं होतं की अंधार पडायच्या आधी मॅच संपवायची, त्याच्यामुळे त्यांनी 2 ओव्हरमध्येच आपली ही मॅच.